संत शिरोमणी श्री सावता महाराज की जय.
नमस्कार, मी प्रशांत देशमुख डेली न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. आजची सकारात्मक बातमी. संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी आज सुगाव बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निमित्ताने अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील ग्रामस्थांनी मोठा आदर्श महाराष्ट्राला घालून दिलेला आहे. गेल्या 2 वर्षांपासून जातीवादाने बरबटलेल्या महाराष्ट्रात सुगाव बुद्रुक येथील सर्व जातींच्या नागरिकांनी एकत्र येऊन संत शिरोमणी सावता महाराज यांचा आदर्श समाजाला दाखवून दिला. त्यांच्या या उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत आहे. जातीयवादाला तिलांजली देऊन संत शिरोमणी सावता महाराज यांनी दाखवलेल्या एकीच्या मार्गावर चालून पुण्यतिथी मोठ्या उत्साहात सुगाव बुद्रुक येथे संपन्न झाली. बघूया डेली अपडेट.
आज या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी आहे. तर आज या पुण्यतिथीनिमित्त सुगाव गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले आहेत. सर्व जाती धर्माचे, सर्व पंथाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. संत शिरोमणी सावता महाराज यांनी पांडुरंगाचा जो भक्त असतो तो भक्त कसा असतो याबद्दल विशद केलेले आहे. तर आपण जे पाहिले आहे तर त्यानुसार की जी संत सावता महाराज आहे यांची जी कन्या आहे ती छोटीशी होती आणि त्या कन्याने एकदा हट्ट धरला की आपल्या ह्या मळा जो आहे किंवा आपलं जे सर्व आहे याचा मालक कोण? तर ते तिचे जे वडील होते संत सावता महाराज यांनी सांगितलं तर या सर्वांचे धनी, या सर्वांचे मालक हे संत शिरोमणी आपले पांडुरंग आहे. जे पंढरपूरचे पांडुरंग आहे ते आपले धनी आहे. त्या मुलीला त्या पांडुरंगाचं एवढं वेड लागलं की भयानक वेड लागलं. तिने पंढरपूरला ज्यावेळेस काही यात्रा निघायची किंवा लोक जायचे तर मळ्यातील जे काही असेल ती मुलगी त्या पांडुरंगाकडे ते पोच करायची. त्यानुसार तिला फार वेळ लागला आणि संत शिरोमणी सावता महाराज हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते, त्यांच्या हृदयात पांडुरंग होते. तर एक दिवस असं झालं, त्या मुलीनी असं सांगितलं की आपले मालक मला आपल्याला भेटायला आलेच पाहिजे. तर तिने हट्ट धरला, तिने पाणी सोडलं, सगळं त्याग केला, ती अत्यवस्थ झाली. आता करायचं काय? तर महाराज संत शिरोमणी सावता महाराज तर यांनी देवाचा फार धावा केला. ज्ञानोबा माऊली त्या ठिकाणी आले, संत नामदेव महाराज त्या ठिकाणी आले, यांनी सगळ्यांनी धावा केला. आता करायचं काय? शेवट ती मुलगी शेवटच्या क्षणापर्यंत आल्यानंतर तसं शेवट संत सावता महाराज यांनी तिथून एक विळा घेऊन आपल्या छातीवर विळा मारला आणि ते त्यांना काय म्हटले, तू माझ्या हृदयात आहे, मला माहिती आहे पांडुरंगा. आणि त्या हृदयातून तो पांडुरंग पुढे आला आणि ते ते सगुण दर्शन दिलं आणि त्या ठिकाणी सगळ्यांना कृतकृत्य केलं. तर मला म्हणायचं काय, भक्त कसा असावा हे संत सावता महाराजाकडून शिकावं. कोणत्याही संतांनी कोणत्याही जातीभेदाबद्दल कुठेही वर्णन केलेलं नाही. संत कोणतेही असू द्या, त्या सर्व संतांनी एकजुटीची, सर्वांना समोर घेऊन जाण्याची आणि देवाची भक्ती करण्याची उपमा दिलेली आहे. या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले या सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी महाराजांची जी पुण्यतिथी साजरी केली तर याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त उपस्थित सर्व ग्रामस्थ, खरं म्हणजे आत्ताच प्रवीणनं माझ्या आधी सावता महाराजांबद्दल माहिती सांगितली. त्यावेळेस प्रत्येक समाजामध्ये संत होऊन गेले आणि प्रत्येक संतांनी समाज जागृतीची, समतेची आणि एकतेची शिकवण दिली.
आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज हे भक्ती निवासाचं उद्घाटन होणार आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री, सॉरी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय मंत्री श्री छगन भुजबळ, त्याचप्रमाणे आदरणीय मंत्री श्री अतुलजी सावे या ठिकाणी तिथं उपस्थित आहे. तो कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतोय. या उद्देशाने मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या कार्यक्रमाला जाण्याचं नियोजन करावं. धन्यवाद.
ठीक आहे.
संत शिरोमणी श्री सावता महाराज की.